यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि एनडीएला बहुमत मिळालं असलं तरी तरी अपेक्षित जागा मात्र मिळू शकल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर एकीकडे एनडीएमध्ये सत्ता स्थापनेसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं असताना दुसरीकडे इंडिया आघाडीकडूनही सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी एनडीएमधील nitish kumar, chandrababu naidu यांना विरोधकांच्या आघाडीत आणण्याचे प्रयत्न चालू असल्याचं बोललं जात आहे. याबाबत वेगवेगळे दावे केले जात असतानाच तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष chandrababu naidu यांनी केलेल्या एका विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भाजपाकडून यंदा अबकी बार 400 पारची घोषणा देण्यात आली होती. पण संपूर्ण एनडीएला मिळून अवघ्या 293 जागांवर विजय मिळाला. त्यात भारतीय जनता पक्षाला फक्त 240 जागा मिळाल्या. त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी भाजपाला एनडीएतील मित्रपक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्याचवेळी विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीलाही 232 जागा मिळाल्यामुळे त्यांना सत्ता स्थापनेसाठी 41 जागांची आवश्यकता आहे. सध्या एनडीएमध्ये असणारे nitish kumar, chandrababu naidu यांच्यासारखे प्रमुख घटक पक्ष आधी विरोधकांसोबतच होते. त्यामुळे त्यांना पुन्हा इंडिया आघाडीत आणण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी चंद्रबाबू नायडूंशी संपर्क साधल्याच्या चर्चा चालू आहे. त्या संदर्भात एका पत्रकार परिषदेत बोलताना चंद्रबाबू नायडूंनी प्रतिक्रिया दिली आहे. माध्यम प्रतिनिधींनी चंद्रबाबू नायडूंना पुढील राजकीय धोरणाबाबत विचारणा केली असता ते म्हणाले, त्याची काळजी करू नका. तुम्हाला नेहमीच बातम्या हव्या असतात. मी या देशात अनेक राजकीय बदल पाहिले आहेत. आम्ही एनडीए सोबत आहोत. मी एनडीएच्या बैठकीला जात आहे. या दरम्यानच्या काळात जर काही असेल तर आम्ही तुम्हाला कळवू, असं चंद्रबाबू नायडू म्हणाले आहेत. एकीकडे चंद्रबाबू नायडूंनी आपण एनडीए सोबत आहोत व एनडीएच्या बैठकीसाठी जात आहोत असं सांगतानाच दुसरीकडे देशात राजकीय बदल पाहिल्याचंही नमूद केलं आहे. तसेच काही असेल तर कळवू असंही त्यांनी माध्यमांना सांगितलं आहे. त्यामुळे नेमकं चंद्रबाबू नायडूंचं काय ठरलंय याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. दरम्यान बिहारमध्येही राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. चिराग पासवान यांनी आपल्या 5 खासदारांसह मुख्यमंत्री nitish kumar यांची भेट घेतली. nitish kumar यांनी मंगळवारी निकालाच्या दिवशी त्यांचे उपमुख्यमंत्री व भाजपाचे नेते सम्राट चौधरी यांना भेट नाकारली होती. त्यामुळे त्यांना भेट नाकारणारे nitish kumar चिराग पासवान यांना भेटल्यामुळे ते पुन्हा पलटी मारणार का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला आहे.